लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका अध्यक्ष मिनल प्रदीप कुलकर्णी आणि त्यांच्या कन्या रुचा कुलकर्णी यांच्या वतीने 4 आणि 5 जानेवारी रोजी वेडिंगथॉन 2025 या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वेडिंगथॉन सीझन 4 हा सिटी सेंटर मॉलसमोरील लक्षिका हॉल या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या एक्स्पोला सुरुवात झाली. या 2 दिवसीय प्रदर्शनात गृहोपयोगी सजावटीच्या वस्तूंसह खास महिलांसाठी आवडणारे कॉस्मॅटिक्स, विविध प्रकारच्या आकर्षक ज्वेलरी, घरगुती पद्धतीनं बनवलेले खाद्यपदार्थ, हँडमेड शोभेच्या वस्तू, लग्न समारंभाकरता लागणाऱ्या विविध प्रकारच्या साड्या, नाशिककर खव्यांकरता फूड स्टॉल असे अनेक प्रकारचे स्टॉल उपलब्ध होते. या सर्व स्टॉल्समध्ये ज्योत्स्ना नाईक, दीपाली नाईक यांच्या दीप कलेक्शन स्टॉलनं सर्वांचं लक्ष वेधून घेत 2 दिवसात चांगली कमाई केलेली आहे. या एक्स्पोसोबतच फॅशन शो, 3D for पेशवाई आणि वेस्टर्न ब्युटी कॉन्टेस्टचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पेशवाई फॅशन शोसाठी सोनी पैठणी आणि बाराती यांचं मुख्य सहकार्य लाभलं. ऑनलाईन सर्व थोडक्यात. या प्रसंगी ब्युटी कॉन्टेस्ट आणि फॅशन शोसाठीच्या सौंदर्य स्पर्धेच्या स्पर्धकांची निवड करण्यासाठी international makeup artist jury Lalita Patole, skin care specialist Snehal Magar तसेच पेशवाई स्पर्धा सीझन 3च्या विजेत्या ॲडव्होकेट स्नेहल जामखिंडीकर, अभिनेत्री मिस महाराष्ट्र हर्षाली भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी दीप कलेक्शनच्या दीपाली नाईक, त्याचबरोबर ग्राहक कीर्ती मोरे, मॉडेल स्वप्नाली मोरे आणि पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका मिनल कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी मिनल प्रदीप कुलकर्णी. वेडिंगथॉन नावाने एक कन्सेप्ट आणली होती आपण जून महिन्यामध्ये, पण 15 आणि 16 जूनला मनोहर गार्डनला ती एकदम ग्रँड सक्सेसफुल झाली. त्याचाच आता सीझन 2 आपण इकडे लक्षिका हॉलमध्ये केलेला होता. लक्षिका हॉलमध्ये 4 आणि 5 जानेवारीला हा सुंदर इव्हेंट झालेला आहे. याच्यामध्ये एक्झिबिशन होतं आणि अनेक ब्रँड्सचे चांगले चांगले फॅशन शो झालेले आहेत. बाराती मेन्सवेअर, सोनी पैठणी यांचा संक्रांत स्पेशल ब्लॅक थीम असलेला फॅशन शो होता आणि मंडलिक बंधू ज्वेलर्स यांचा ज्वेलरीचा फॅशन शो होता. सुंदर मॉडेल्स यांनी सुंदर रॅम्प वॉक करून खूप छान कार्यक्रम झालेला आहे. त्याचसोबत इथे स्टॉल्स होते वेगळ्या वेगळ्या सगळ्या व्हरायटीजचे आणि एक्सक्लुझिव्ह डिझाईन्सचे ज्वेलरी आणि क्लोथिंगचे स्टॉल्स होते आणि सगळ्या एकंदरीत छान रिस्पॉन्स मिळाला आणि सगळ्यांचा फीडबॅकही खूप छान मिळाला आणि सगळ्यांचं सहकार्य मला असंच मिळत राहायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि याच नंतर या काहीही करायचं असलं तर सगळ्यांचा सपोर्ट मला माझ्या मैत्रिणींचा, घरच्यांचा सपोर्ट असतो आणि तो सगळ्यांचा सपोर्ट तसंच मिळावा आणि स्पॉन्सर्सचं सहकार्य मिळावं ही अपेक्षा. याच्यामध्ये आम्हाला जय डेव्हलपर्स, बाराती, सोनी पैठणी आणि गुड्डी केटरर्स असे सगळे इतरही ब्रँड्स आहेत आमचे, डर्मा सोल्युशन्स आहे किंवा अगदी ब्युटिशियन्स आहे आमच्या, ज्युरी आहेत, यांचं सगळ्यांचं खूप छान सहकार्य मिळालं आणि सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.
हॅलो नाशिककर, मी स्वप्नाली मोरे. आज सांगण्याचं विशेष म्हणजे असं की आज सिटी सेंटर मॉल समोर लक्षिका हॉल इथे ना खूप कार्यक्रम झाला फॅशन शोचा, त्यात मीही भाग घेतला होता. आज दुसरा दिवस आहे शोचा, कालही होता आणि आजही. तर त्यात खूप मजा आली, एन्जॉय झाला, नवीन काहीतरी शिकायलाही मिळालं आणि मॉडेलिंगमध्ये पण खूप छान वाटलं. काल मी मॉडेलिंगचा लुक केला, आज साडी सोनी पैठणीचा लुक होता, तर त्यात पण मला खूप छान वाटलं. काही असे कार्यक्रम असेल तर मी नक्कीच सहभाग घेणार.
नमस्कार, माझं नाव दीपाली राजेंद्र नाईक. इथे लक्षिका हॉल सिटी सेंटर मॉलच्या समोर एक खूप मोठं एक्झिबिशन असं वेडिंगथॉन नावाने साजरा झाला ह्या 2 दिवसांमध्ये. वेडिंगथॉन म्हणजे जे पण लग्नासाठी जे आपण गोष्टी आपल्याला लागतात, लग्न ज्वेलरी असेल किंवा कपडे असतील किंवा काही वेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, त्या सगळ्या इथे स्टॉल्स होत्या आणि बरेच प्रेक्षक इथे उपस्थित झाले होते आणि त्यांच्यासाठी एंटरटेनमेंट असं फॅशन शो झालं होतं. आणि ते फॅशन शो सोनी पैठणी आणि बाराती अशा 2 नामांकित ब्रँड्सनी ऑर्गनाईज केलं होतं. आणि हे वेडिंगथॉन जे एक्झिबिशन ऑर्गनाईज केलं होतं ते मीनल कुलकर्णी यांनी ऑर्गनाईज केलेलं. खूप छान छोट्या छोट्या व्यावसायिकांना खूप असं छान ऑपॉर्च्युनिटी मिळाली की ते त्यांचे जे पण जे विकतात त्यांना एक छान एकाच छताखाली सगळं त्यांना मिळालं.
नमस्कार, मी कीर्ती मोरे. मी नाशिक येथे राहायला आहे. सिटी सेंटर मॉलजवळ समोरच लक्षिका हॉल येथे 2 दिवसाचे एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे. हे एक्झिबिशन मिनल कुलकर्णी मॅम यांनी केलेलं आहे. इथे अनेक प्रकारचे स्टॉल तुम्हाला बघायला भेटतील. अगदी उत्तमरित्या इथे आयोजित केलेले आहे. मी येथे अनिता भाबड मॅम यांच्या इथे आलेली आहे. यांचं व्हाईट मटेरियल याचे प्रोडक्ट आहेत. यांचं पातळी पाटले देखील शॉप आहे. तुम्ही बघू शकता, अगदी उत्तमरित्या यांची डिझाईन्स, फिनिशिंग अगदी उत्तम आहे. मी इथे गजांत लक्ष्मी घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, याची फिनिशिंग आणि याचे मटेरियल एकदम उत्तम आहे. याचे पॉलिशही जात नाही आणि हे काळंही पडत नाही. अगदी 80 रुपयापासून ते 7,500पर्यंत इथे प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल आहे. मी सहकुटुंब सहपरिवार इथे आलेली आहे, व्हिजिट केलेली आहे आणि प्रोडक्टही घेतलेले आहे. तुम्ही पण नक्की भेट द्या. Thank you.
या कार्यक्रमासाठी सोनी पैठणी, बाराती सिल्क साडी, लालवानी ग्रुपचे जय डेव्हलपर्स, गुड्डी केटर्स, इमॅजी इव्हेंट, मंडलिक बंधू सराफ, RS tourism, वन्सा NA blue moon, JFC gym, beauty zone, dream solution या सर्वांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. तसेच पेशवे आणि वेस्टर्नमध्ये विनर झालेल्या स्पर्धकांनी मनाली टूरसाठी निवड करण्यात आली. तसेच महिलांसाठी डॉक्टर रणजित जोशी यांचे गर्भपिशवीचा कॅन्सरवर व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून ऑनलाईन मार्गदर्शन लाभले. फॅशन शोचे सूत्रसंचालन सचिन जाधव यांनी केले. प्रदीप कुलकर्णी, मिनल कुलकर्णी आणि रुचा कुलकर्णी, त्याचबरोबर प्रियंका कुलकर्णी यांनी एक्स्पो यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. दीपक पगारे, nashik news, Nashik.